नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल ही 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल ही 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्चपर्यंत किती बरं वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचं समीकरण बघावं लागेल. याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभऱ्याच्या बाजारावरती कसा होणार आणि या परिणामामुळे मग 31 मार्चपर्यंत किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव, या प्रश्नाचं आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना मिळेल इथं या ठिकाणी अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5200 पासून 5500च्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा 6 लाख टनांच्याही खाली पोहोचलाय. याचा अर्थ सरकारला यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची हमी भावावर खरेदी करावी लागणार.
सरकारकडून मार्च महिन्यात हरभऱ्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता दिसत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या बाजाराला आधार मिळू शकतो असं आहे जाणकारांचं मत. पण त्याच परिस्थितीमध्ये हरभऱ्याची जी विक्री आहे ती आपल्याला मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसू शकते आणि जर हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात मार्च महिन्यात वाढली तर याचा दबाव हरभऱ्याच्या बाजारावरती येणार. म्हणजे एकीकडे हरभऱ्याचा बाजारभाव मार्च महिन्यात वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती, तर दुसरीकडे हरभऱ्याचा बाजारभाव मार्च महिन्यात दबावात राहण्यासाठी असणारी परिस्थिती, या दोन्हीमुळे हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला मार्च महिन्यात कसल्याही प्रकारचा बदल दिसणार नाही. किंबहुना हरभऱ्याचा बाजारभाव हा 31 मार्चपर्यंत जैसे थे परिस्थितीत राहू शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 31 मार्चपर्यंत 5200 पासून जर 5600 पर्यंत स्थिरावली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता राहता राहिला प्रश्न हरभरा विक्रीचा, तर तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो की हरभऱ्याचा बाजारभाव जोपर्यंत अवकेचा दबाव आहे तोपर्यंत याच रेंजमध्ये राहील आणि जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड येईल त्यानंतर मात्र हरभरा बाजारभाव वाढायला सुरू होतील. अशा परिस्थितीमध्ये जर हरभऱ्याचा बाजारभाव हा जून महिन्यानंतर 6000 पार गेला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य हे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांनो आपल्याला वाटायला नाही पाहिजे. मग विक्रीचा विचार करत असाल तर फारच पैशाची गरज असेल तर हमीभावावर हरभरा विक्री करा, अन्यथा आपण जर जून महिन्यानंतर हरभरा विक्री केली तर मला वाटते 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल फायदा आपल्याला 100% या ठिकाणी होऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाच असेल त्यामुळे व्हिडिओज करा लाईक, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल्स ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.